चला तर फ्रेंड्स, मोदक बनवूया आपण गूळ खोबऱ्याचे. त्यासाठी मी एक पूर्ण डोल घेतलेला आहे खोबऱ्याचा, सुकं खोबरं आहे, त्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहे. या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे, थोडीशी खसखस टाकलेली आहे आणि जो खोबरा किस आपण बारीक करून ठेवला होता तो टाकलेला आहे. छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जेवढा खोबरा किस होता आपला त्याच्या अर्धा आपण गूळ घेऊन राहिलेलो आहोत आणि छान मिक्स करायचा आहे. 2 चमचे दूध टाकूया आपण. तुम्ही दुधाऐवजी पाणी पण टाकू शकता. छान मिक्स करायचं आहे आणि गूळ पूर्ण विरघळल्यानंतर ड्रायफ्रूट टाकलेले आहे, विलायची पावडर टाकलेली आहे. या स्टेजवर तुम्ही हे असंही वापरू शकता, पण मी यामध्ये थोडासा ट्विस्ट केलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. गरम कढई असतानाच त्यामध्ये थोडंसं दूध पावडर टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. खूपच मस्त आणि टेस्टी झालेले आहेत मोदक हे. या पद्धतीने तुम्ही हे मोदक बनवून बघा. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण बाहेरचं कवर बनवून घेऊ. पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडासा रवा टाकलेला आहे आणि ह्या बॅटरमध्ये आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे कणकीमध्ये आणि थोडंसं मोहन टाकलेलं आहे तेलाचं, तेल गरम करून, म्हणजे बाहेरचं कवर चांगलं कुरकुरीत होणार. मोहन चांगलं कुचकरून घ्यायचं आहे कणकीला आणि छान मिक्स केल्यानंतर थोडंसं दूध किंवा पाणी टाकून गोळा बनवून घ्यायचा आहे. छान गोळा बनवून झाला की त्याला आपण छान चुरून त्याला झाकण लावून अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. आपलं गूळ खोबऱ्याचं मिक्सचर पण छान थंड झालेलं आहे, तर त्याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेऊया. तुम्ही ह्या पद्धतीने याचे लाडू पण बनवून ठेवू शकता. गणपती बाप्पाला खूप आवडेल लाडू बनवले तर, पण मी मोदकमध्ये भरून राहिलेली आहे. तर चला आता आपण मोदक बनवून घेऊया. मोदक खूपच टेस्टी झाले होते. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. कधी कधी काही वेगळं पण खायला छान वाटतं. तर मला हे खूप आवडले म्हणून मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करून राहिलेली आहे. तर या पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. एवढ्या मिश्रणामध्ये आपले 23-24 मोदक झालेले आहेत.
तर ह्या पद्धतीने छान पातळ असं पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आता आपण एक एक गोळा भरून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने प्लेट्स करून घ्यायच्या आणि तयार आहे आपले मोदक तळण्यासाठी. या पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत. ज्यांना प्लेट्स नाही जमत असेल त्यांनी ह्या पद्धतीने जोडून जोडून बनवायच्या सर्व प्लेट्स. बघा, आणखी एक मोदक करून दाखवत आहे मी. आणि या पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. सर्व प्लेटा एका ठिकाणी जमा केलेल्या आहे. या पद्धतीने पण तुम्ही मोदक बनवू शकता. तर मोदक सर्व तयार आहे. तेल छान गरम केलं आणि त्यामध्ये मंद आचेवरती छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहे. या पद्धतीने गुलाबी रंग होईपर्यंत छान कुरकुरीत तळून घ्यायचे, मंद आचेवरती तळायचे. बघा किती मस्त झालेले आहेत मोदक आपले. तुम्ही पण बनवून बघा ही रेसिपी, तुम्हालाही खूप आवडेल. खूप छान झालेत मोदक. तयार आहे आपले गूळ खोबऱ्याचे तळणीचे मोदक.